हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? Good morning. आज मी तुम्हाला शेअर करणार आहे गावाकडील आईने लावलेली झाडे. ही आहे शोची झाडे, ही तिने अशी शोसाठी लावलेली आहे. आईलाही माझ्या खूप झाडांची आवड आहे आणि ते म्हणतात ना खानतशी माती, तसंच मला पण झाडं लावायची आवड कदाचित इथूनच आलेली असावी. तर आईकडे भरपूर अशी फुलांची झाडे आहेत. बरीचशी झाडे अशी आहेत की त्याची नावंही मला माहीत नाही. हे बघा, आता हे पांढरं जास्वंद आहे तिच्याकडे. त्यानंतर ना अजून बरीच झाडे आहेत. कंपाऊंडच्या आतही आहे, कंपाऊंडच्या बाहेरही आहे आणि घराच्या मागेसुद्धा खूप सारी झाडं आहेत. त्याच्यामध्ये फळांची, फुलांची, परत त्यानंतर ना तुम्हाला भाज्याची भरपूर झाडे मिळतील. पेरू आहे, आंबा आहे, त्यानंतर ना हे मिरच्या वगैरे पण तिने लावल्या, त्यालाही भरपूर मिरच्या वगैरे पण आलेल्या आहेत. त्यानंतर स्पेशल म्हणजे हे आहे अंजीरचं झाड. हे आईने अंजीरचं झाड लावलेलं आहे कंपाऊंडच्या आतल्या साईडने आणि याला भरपूर असे अंजीर येतात आणि लिटरली आपण ते अंजीर पिकल्यानंतर ना खाऊ शकतो. छान आहेत, चवीला पण मस्त आहेत हे अंजीर. तुम्ही बघू शकत असाल कंपाऊंडच्या आत लावलेली बरीच झाडे. मी सगळी तुम्हाला एक एक झाड दाखवूही शकत नाही, खूप मोठा ब्लॉग होईल तो. त्यापैकी जी मेन मेन झाडं आहेत ती मी तुम्हाला दाखवते. बऱ्यापैकी फुलांची झाडं आहेत, पूजेला वगैरे लागतात म्हणून. त्यानंतर ना जे आपल्या पालेभाज्या वगैरे आहेत याचीही झाडं आहेत किंवा त्या लावला आहे तिने पाले पालेभाज्या वगैरे. याच्या व्यतिरिक्त मग फळांच्या झाडांमध्ये जर तुम्ही म्हणत असाल तर बरीच फळं आहेत. हे बघा, कढीपत्ता, गावरान कढीपत्ता आहे. एकही एक जरी पान तोडलं तर इतका सुंदर वास येतो या गावरान कढीपत्त्याचा. छान असं फुललं आहे. बऱ्याच वेळा ते कट केलं जातं, जमिनीत असल्यामुळे त्याला खूप जास्त वाढ आहे. हे पानांचा वेल आहे, नागिलीची पानं किंवा जो खा खायची पानं म्हणतात आपण, तर बघू शकता पूर्ण एका भिंतीवर तो पसरला आहे. खूप सारी पानं आहेत. बरीच लोकं कुणी आली गा घरी गावी भेटायला की आईकडून त्या पानाच्या वेलाचं रोप ते घेऊन जातात. हे बघा, यातही तिने काहीतरी लावलं. म्हणजे तिची झाडं मोस्ट ऑफ खालीच आहेत. ज्यावेळी आपण खाली राहतो किंवा आपलं घर खाली आहे तर मोस्ट ऑफ आपण जमिनीत झाडं लावूनच प्रेफर केलं गेलं पाहिजे. कुंड्यांमध्ये जी तिने झाडं लावलेत त्यात ती रोपं तयार करते. हे पण कुठले तरी फळं वेगळ्या पद्धतीचे तिने खाल्ले होते. तर बघूयात आता काय हे आल्यानंतरच कळेल मला, तर आत्ता कळत नाही आहे ते काय आहे. तिने सांगितलं की फळ होतं आणि त्याच्या बिया तिने प्रिझर्व केल्यात. अशा पद्धतीने कुंड्यांमध्ये ती रोपं तयार करते आणि नंतर मग ते खाली ट्रान्सफर करते जमिनीमध्ये. जेव्हा आपलं घर बैठं घर आहे जमिनीवर तर त्यावेळेस आपण जास्त करून जमिनीतच झाडं लावणं प्रेफर केलं पाहिजे. हां, आता आमच्यासारखं ज्यांना पर्याय नाही आहे, जे फ्लॅटमध्ये राहतात, ग्राउंड फ्लोअरला नाही आहेत, वरच्या फ्लोअरला राहतात, तर त्यांना कुंड्यांशिवाय काही ऑप्शन नाही आहे. हे झाड कसलं आहे मला काही इथं डिस्क्राईब करता येणार नाही, बट छान फुटलं आहे. पूर्णपणे तोडलं होतं हे झाड, पुन्हा एकदा फुटलं आहे ते.
हिरवी झाडं, हिरवी पानं पॉझिटिव्हिटी आणतात घरामध्ये. खूप चांगल्या चांगले वाईब्स आपल्या घरामध्ये येत असतात. त्याच्यामुळे घरामध्ये, घराच्या आजूबाजूला जागा असेल तर होईल तितकी झाडं आपण लावली पाहिजे. ही आहे कंपाऊंडच्या बाहेरची झाडे. तर इथे फुलांची झाडं आहेत. त्या फुलांना काय म्हणतात ते माहीत नाही आहे. बऱ्याच पद्धतीची फुलांची झाडं आहेत. तुम्हाला तिथं अबोली दिसेल, गोकर्णीचं वेल दिसेल, त्यानंतर जास्वंद आहे वेगवेगळ्या कलरचे, गुलाब आहेत वेगवेगळ्या कलरचे, सोनचाफ्याचं पण झाड आहे तिच्याकडे. हो, त्यातलं झाड सोनचाफ्याचं होतं. सोनचाफा आहे तिच्याकडे. त्यानंतर न पारिजातक आहे, चमेली आहे, मोगरा आहे. छान असा सुंदर सुवास फुलांचा सगळीकडे दरवळत असतो. वेल असे उंच वाढले तिथे. असं म्हणजे अशी सिच्युएशन आहे, जमिनीत जर झाडं असतील तर ते वेळोवेळी त्याची कटिंग करावीच लागते, नाहीतर पूर्ण वॉल कंपाऊंड ते कव्हर करून घेतात. जमिनीतल्या मातीतून भरपूर असे पोषक तत्वे त्याला मिळतात, त्यामुळे ते पाणी सोडून वेगळं काही तुम्हाला त्याची खाद्य किंवा मग त्याला खतं वगैरे टाकायची गरज पडत नाही, जशी आपल्याला कुंड्यांमध्ये पडते. गावचं वातावरण बघा सकाळचं किती फ्रेश आहे. मस्त असा गुलाब फुललेला आहे. गुलाबाची झाडे तुम्ही पाहू शकतात किती हायटेड झालेली आहेत. गावाकडील वातावरण, गावाकडचा जो म्हणतो ना सुवास, मातीचा वास काहीतरी वेगळाच असतो. गावी गेलं की ते जे लाईफ आहे निवांत, असं वाटतं खूप जगून घ्यावं. कष्ट खूप आहे गावाकडच्या लाईफमध्ये आपल्यापेक्षा. शेतामध्ये भरपूर कामं असतात, ते आपण करूही शकत नाही. कष्ट नाही म्हणत आहे, बट जो निवांतपणा म्हणतो ना, त्या मातीमध्ये जो निवांतपणा आहे तो मात्र शहरात अनुभवायला मिळत नाही. ती लोकं कष्ट आपल्यापेक्षा भरपूर जास्त करतात, शेतामध्ये राबतात वगैरे, पण जो निवांतपणा आहे तो आहे त्यांच्या लाईफमध्ये. कुठंतरी आपण म्हणतो ना पॉज आहे, आपल्या लाईफमध्ये तसं नाही आहे. शहरात जर आपण असू तर फक्त धकाधकीचं जीवन आहे, घड्याळाच्या काटानुसार पळावं लागतं आहे, जेवायलाही टाईम नाही आहे. दुपारचं जेवण दोन तीनला होतं आहे, रात्रीचं जेवण दहा अकरा बाराला होतं आहे, याला काहीच अर्थ नाही. गावाकडे कसं सगळं रुटीन एकदम सेट आहे, वेळच्या वेळी जेवण होतं, आराम होतो आणि कामही होतं, त्यामुळे आरोग्य एकदम हेल्दी राहतं आपलं. रुई आहे ही अशीच उगलेली आहे, पण वेळेकाळेला उपयोगी पडते. काटा वगैरे रुतला तर मग ते चीक वगैरे टाकण्यासाठी चांगलं असतं. हेही शोचंच झाड आहे, वेगळ्याच पद्धतीच्या काहीतरी शेंगा त्याला आल्यात, बट हे शोचंच झाड आहे. पारिजातकाच्या झाडाचा जो सडा सकाळी पडतो आणि तो जो वास दरवळतो तो एकदम पाहण्यालायक असतो. आईने आईने I think या ठिकाणी नारळाची झाडं पण लावलेत, वेगवेगळे आंब्याचे प्रकार पण कलमं तयार करून तिने लावलेत. हे बघा, छोटा साईजचा जो टोमॅटो असतो ना, गावरान टोमॅटो, पिकलेला पण दाखवते मी, हिरवा दिसत नसेल. हे बघा, भरपूर टोमॅटो निघतात त्याला आणि हे नुसतेच खाल्ले तरी पण आपलं हिमोग्लोबिन तर किती बूस्ट होत आहे. गावाकडे ह्या ज्या गोष्टी मिळतात आणि विदाऊट एनी कॉस्ट मिळतात. ते आपल्याकडे कितीही पैसे दिले शहराकडे तरी ह्या गोष्टी आपल्याला मिळणार नाही. अशा एवढं हेल्दी, फ्रेश, विदाऊट कुठले प्रिझर्वेटिव्ज ह्या गोष्टी काय होतात, तयार होतात तिथे आणि त्या खायला मिळतात. गोकर्णीची फुलं आहेत, महादेवाला चढवली जातात. छान असा वेल वाढलेला आहे. याचा व्हाईट आणि ब्लू असे दोन शेड या ठिकाणी आहेत. तोही वेल भरपूर पसरला आहे. हे आहे आपलं ॲलोवेरा कोरफड. याचे पण खूप सारे फायदे आहे. स्किनला लावू शकता, खाऊ शकता, पोट साफ होतं. ऑइलमध्ये लावून उकळून ऑइल तयार करू शकता. लागलं भाजलं तर ते थंडावा देतं. त्यानंतर छान असे गावरान आळूची पानं आहेत या ठिकाणी. मस्त अशा आळूच्या वड्या होतात, आळूचं फतफदं होतं, त्याच्या देठांचं भजीसुद्धा होतात, देठांचं त्याच्या देठांची थापोळीसुद्धा होती. हे नवीन ब्लॉगमध्ये मी ज्यावेळेस हे पानं नेईल त्यावेळेस तुम्हाला दाखवेन. मस्त असे दवबिंदू पडले होते सकाळचे त्या पानांवर. ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जी मजा आहे ना ती अजून कशातच नाही. हे बघा, थोडासा लँड पीस होता रिकामा, तर तिथे आईने लसूण लावला आहे वाफे करून आणि लसूण पण छान आला आहे. I think हे पाण्यात कुंकू वगैरे टाकून लाल करून टाकले, कारण कुत्री वगैरे येऊ नये, तिथे बसू नये यासाठी. मध्ये मध्ये थोडीशी कोथिंबीर वगैरे पण टोबलेली आहे. फ्रेश कोथिंबीर मिळते या ठिकाणी खायला. आता ही लसणाची पातसुद्धा मी घेऊन जाणार आहे. भरीत वगैरे जर आपण केलं तर त्याच्यामध्ये ही लसणाची जी पात घातली तर खूप एकच नंबर भरीत लागतं. हे बघा, घराचा परिसर साईडने दाखवते. बरीच झाडं आहेत, आंब्याची झाडं तुम्हाला दिसत असतील. त्यानंतर ना फुलांची झाडं आहेत. तरी बॅक साईडला मी गेले नाही, तिथे अजून हादगा आहे, केळी आहे, त्यानंतर न अजून बरीच झाडं आहेत. कढीपत्ता वगैरे ते तर रिपिटेटिव्ह परत मागे आलेलीच आहेत. तुळस वगैरे, शेवगा आहे. चला तर आता इथे प्लॉटिंगमध्ये अजूनही काही झाडं आहेत, ती पण बघून येऊयात. हे पण शो पीसेसच आहेत, ते फक्त घा एंट्री पॉईंट आहे तिथे त्याने लावलेले आहे शोची झाडं. आता या प्लॉटिंगमध्ये फिरायला गेल्यानंतर मला घोसाळ्याचा वेल दिसला आहे. छान असे फ्रेश घोसाळे होते जे आम्ही तोडून आणले आणि आधुने आणल्यानंतर ना आजीकडून भजे बनवून घेतले, त्याचा शॉर्टसुद्धा आपण टाकला आहे. छान असं इथं लाल कलरचं गुलाब आपल्याला पाहायला मिळत आहे. गावाकडे अशी रिकामी जमीन असते ना खाली, आपण पाहिजे ते करू शकतो. हे बघा, यांनीसुद्धा आळू मिरच्या वगैरे लावलेल्या आहे. मिरच्यांना छान अशा मिरच्या आलेल्या आहेत. इथे आजूबाजूला भरपूर झाडं आहेत आईच्या इथे. पेरूची आहेत, त्यानंतर डाळिंबाची आहेत, पपईची आहेत, केळीची आहेत आणि ही लावली त्या लोकांनी सगळ्यांनी. हे बघा किती सुंदर गावरान मिरच्या आहे. मस्तपैकी आता त्या भाज्यांसोबत त्या मिरच्यांचा तळून बेत करणार आहे. आत्ता नुकतीच लावलेली हरभऱ्याची भाजी दिसते त्या ठिकाणी. लसूण आहे, एका वाफ्यात कांदा आहे.
याला अजून फुलं आलेली नाही आहे. फुलं आल्यानंतर ही हरभऱ्याची भाजी मस्त अशी लागते आंबट खाण्यासाठी. आदू तिथं फेरफटका मारतोय. त्याला असं गावाकडे आलं की फिरायला खूप जास्त आवडतं. आईकडे काही शेती वगैरे नाही आहे, पण घराच्या जवळ जो रिकामा लँड पीस आहे त्याच्यावरती खाण्यासाठी फळं वगैरे, फळझाडं वगैरे लावते किंवा भाज्या वगैरे लावते आणि एका फॅमिलीसाठी सफिशियंट होतात त्या. चला तर आदूचं या ठिकाणी तुम्हाला शेत दाखवून झालेलं आहे. गावाकडची तर हीच तर मजा आहे. दोन दिवस जरी गावाला गेलो तरी असं फ्रेश होऊन येतं, एकदम रिचार्ज झाल्यासारखं वाटतं आहे. छान असं या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याची झाडं उगवलेली दिसत आहेत. त्याच्यावर छान दवबिंदू पडलेत. ही हळद आहे, हळद आहे, पपई आहे. हे बघा, हे मोहरीचं झाड आहे. शेंगा थोड्या ओल्या आहे, तर मी तुम्हाला वाळलेलं घेऊन दाखवते. मे बी ह्या झाडाला वाळलेल्या शेंगा नसाव्यात, बट दुसरी अजून काही झाडं आहेत. हां, एक आहे, आपण बघूयात ती काढून. ह्याच्यात अजून पूर्णपणे वाळलेली नाही आहे, पण बघूयात तयार झाली की नाही मोहरी. शेंग थोडीशी ओलीच दिसते या ठिकाणी. बघू शकत असाल की ते नाजूक शेंग आहे. जे मोहरी म्हणू नका, काय म्हणू नका, सगळ्या गोष्टी इथे आपण कल्टिवेट करू शकतो किंवा खाण्यालायक हे करू शकतो. ओली होती ती शेंग. हे बघा, आता ह्या वाळलेल्या शेंगा आणल्यात दुसरीकडे दुसऱ्या रोपाच्या. गावरान मोहरी आहे, इतकी छोटी मोहरी तर पाहायलाही मिळत नाही आपल्याला. मला घरूनच मोहरी येते. शेवग्याचं रोप आहे. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.